आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा राजीनामा. जयंत पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. त्यांनी पक्षाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते व शरद पवार यांच्याकडे पदाच्या जबाबदारीतून मुक्त करण्याची मागणी काही दिवसांपूर्वी केली होती. तसेच ही जबाबदारी नव्या तरुण चेहऱ्याकडे देण्याची विनंती त्यांनी केली होती. दरम्यान प्रदेशाध्यक्ष पदावर शशिकांत शिंदे यांची निवड होणार आहे. ते मंगळवार दिनांक पंधरा पदाची सूत्रे स्वीकारणार असल्याची माहिती समोर आली आहे. जयंत पाटील पक्षातील मोठे नेते होते. ते सांगलीच्या वाळवा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने सलग निवडून येत आहेत. शरद पवारांचे ते अत्यंत विश्वासू आणि निकटवर्तीय मानले जातात. शरद पवारांनी पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्यावेळी पहिल्यांदा राजीनामा मागे घेण्याची विनंती पाटील यांनी केली होती. तुमच्या नावावर केवळ आम्ही राजकारण करत आलो आहोत असे सांगताना पाटील भावूक झाले होते. दरम्यान ते काही दिवसांपासून पक्षात नाराज असल्याच्या चर्चा समोर येत होत्या. त्यांनी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष पदाच्या जबाबदारीतून मुक्त करण्याची मागणी केली होती. परंतु त्यांनी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होईपर्यंत पदावर कायम राहण्यास सांगितले होते. पण त्याआधीच पाटील यांनी राजीनामा दिला आहे. दरम्यान जयंत पाटील यांची पक्षात एकाधिकारशाही आहे. ते एकटेच निर्णय घेतात, तरुणांना निर्णय प्रक्रियेत घेत नाहीत असा नाराजीचा सूर निघू लागला होता. पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्याही पाटील यांच्या नेतृत्वाला छुपा विरोध होता. पक्षाच्या राज्य नेतृत्वपदी आक्रमक चेहरा देण्याची मागणी त्यांच्याकडून आणि त्यांच्या समर्थकांकडून होऊ लागली होती. अखेर पाटील यांनी आपल्या पदाचा आज राजीनामा दिला आहे. आता त्यांच्या जागी विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे यांची वर्णी लागणार आहे. ते मंगळवारी प्रदेशाध्यक्ष पदाची सूत्रे स्वीकारणार आहेत.